मागील अनेक वर्षापासून ओबीसी हॉस्टेलच्या मागण्यांना घेऊन ओबीसी संघटनांनी अनेक धरणे आंदोलन व निवेदन दिले आहे. मात्र अद्यापही ओबीसी हॉस्टेल विद्यार्थ्यांना मिळाले नाही. तर सरकारने आज रात्री बारा वाजतापर्यंत हॉस्टेल विद्यार्थ्यांसाठी खुले करावे, अन्यथा उद्या सकाळी ओबीसी विद्यार्थ्यांना घेऊन जिल्ह्यातील बॉईज हॉस्टेल व गर्ल्स हॉस्टेल दोन्ही हॉस्टेलमध्ये ताबा घेणार असे ओबीसी संघटनाद्वारा निवेदन देऊन सरकारला अल्टिमेट दिले आहे. त्याचप्रमाणे ओबीसी वसतिगृहाचे नागपूर येथे उद्घाटन सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ओबीसी विद्यार्थ्यांनी केले. त्यामुळे राजशिष्टाचार पाळला नाही असे कारण दाखवून ओबीसी समाजातील अधिकारी राजेंद्र भुजाडे, सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण जिल्हा नागपूर यांना राज्य शासनाने निलंबित केले. पालकमंत्री नागपूर जिल्हा व इतर मागास बहुजन कल्याण मंत्र्यांचा अहंकार संतुष्ट करण्यासाठी प्रवेशित सर्व ओबीसी विद्यार्थ्यांना वसतिगृह खाली करण्यास सांगितले. सध्या विद्यार्थी भाड्यांच्या खोल्यामध्ये राहत आहेत, हे अत्यंत निंदनीय आहे. शासनाने त्वरित राजेंद्र भुजाडे यांना सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण जिल्हा नागपूर या पदावर पूर्ववत करावे, अन्यथा ओबीसी समाज शांत बसणार नाही. महाराष्ट्रभर ओबीसी आंदोलने होतील यांची नोंद शासनाने घ्यावी. तसेच यांची सर्व जबाबदारी ही ओबीसी बहुजन कल्याण विभागाचे मंत्री, सचिव व संचालकाची राहणार असे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले आहे.
विद्यमान महायुती सरकारनं ओबीसीचे वसतिगृह सुरू करण्यासंदर्भात गेल्या पाच सहा वर्षापासून आश्वासन दिलं होतं, मात्र ते वसतिगृह सुरू झालेले नव्हते. यावेळेस जुलै महिन्यात आम्ही सगळ्या ओबीसी संघटनांच्या माध्यमातून अल्टिमेटम दिल्यानंतर काही वसतिगृह सुरू झाले. त्यामध्ये नागपूरच्या वसतिगृहाकरता एकतीस जुलैला आंदोलन झालं. त्यावेळी सहाय्यक समाज कल्याण आयुक्त इतर मागास वर्ग बहुजन कल्याण विभागाचे यांनी लेखी पत्र दिले की आम्ही पंधरा ऑगस्टपर्यंत सुरू करू. त्यानुसार सोळा ऑगस्टला विद्यार्थी वसतिगृहात पोहोचले आणि त्या वसतिगृहाचं संबंधित अधिकाऱ्याने विद्यार्थ्यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन केलं आणि विद्यार्थी त्या ठिकाणी राहायला लागले. मात्र राज्याचे ओबीसी मंत्री ज्यांनी स्वतःच्या जिल्ह्यात अद्याप आपलं ओबीसी वसतिगृह सुरू केलेलं नाही, त्यांनी विदर्भातील ओबीसी अधिकाऱ्यांवर इतर मागास बहुजन कल्याण विभागातील जे अधिकारी काम सांभाळतात त्यांना धाक दपटशाहीचा मार्ग अवलंबून तुम्ही वसतिगृह कसे सुरू केले याबद्दल दमदाटी करणं सुरू केलं आणि नागपूरचे वसतिगृह तुम्ही डी सी एम यांना विचार न विचारता सुरू केल्याबद्दल त्यांना निलंबित केलेलं आहे. त्या निलंबनाच्या विरोधात आम्ही सगळ्या ओबीसी संघटनांनी आज हा निवेदन दिलेला आहे. सरकारला आम्ही इशारा देतोय की संबंधित अधिकाऱ्याचे निबंधन निलंबन त्वरित मागं घ्यावे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल.
आमच्या ओबीसी हॉस्टेलच्या मागण्या मागच्या पाच वर्षापासून आम्ही सतत मागणी करत आहोत, परंतु हे सरकार जे आहे टाळाटाळ करत आहे. मोठ्या मुश्किलनं एक भंडाराचं ओबीसी हॉस्टेल सुरू झालं, पण त्या ओबीसी हॉस्टेलला सुरू केल्याबद्दल आमच्या अधिकाऱ्यांना टार्गेट करून त्यांना निलंबित करण्यात आलं. म्हणजे ह्या सरकारची मानसिकता काय हे दिसून पडते. म्हणून ओबीसी अधिकाऱ्यांना, हॉस्टेल चालू करायला करणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित केल्याबद्दल आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे की ह्या त्यांचा निलंबन लवकरात लवकर परत घ्यावा आणि उरलेल्या जिल्ह्यामध्ये ओबीसी हॉस्टेल सुरू करावं. आम्ही आजपर्यंतचा वेळ दिलेला, आज रात्री बारा वाजतापर्यंतचा. जर आज यांनी हॉस्टेल चालू केलं नाही तर उद्या आम्ही दोन्ही hostel, boys hostel, girls hostel दोन दोघांचा ताबा घेऊ आणि आमचे मुलंही तिथं प्रवेश करतील.